नमस्कार. निरूपाची हरवलेली नथ आणि त्यानंतर निरूपाने घातलेला धिंगाणा, त्यामुळे आता आजी खूपच निरूपावर चिडलेली असते. त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई तुम्ही का चिडताय हेच मला कळत नाही. अहो नथ तर माझी हरवली आहे, नुकसान माझं झालंय, तुम्हाला चिडायला काय जातंय, इथे राग मला यायला हवा.
आणि आता स्वतःसकट त्याने माझी सुद्धा लाज घालवली आहे. काय करू काय करू मी या पंकजचं? तेवढ्यात आपण पाहतोय रियाने आता मध्यभागी येऊन राडा घातलेला असतो.
त्यावर आता आजी म्हणत असते, निरूपा तू ना अतिशहाणपणा करतेस.
ती बोलत असते, ए पंकज, तू हा या घरचा चोर आहेस, चोर.
एकतर नथ कोणी चोरली आहे हे अजून कन्फर्म नाही आहे, तरीही तू माझ्या सत्यावर जर आरोप करणार असशील ना तर लक्षात ठेव, मी तुला चांगली काठीने बदडून काढीन.
आणि एक चोर.
त्यावर आता निरूपा म्हणू लागते, अहो सासूबाई, अहो मी आरोप नाही करत आहे तर मला खात्री आहे तुमच्या त्या पनवतीनेच नक्की नथ चोरली असेल, म्हणूनच तर तो घरातून बाहेर पडलाय ना काही दिवसांसाठी. मस्तपैकी सोन्याची नथ तो विकणार, त्यातून आलेल्या पैशामधून दारू घेणार आणि चार दिवस ती पिणार. अरे मी पण काय पिणार बोलते, ढोसणार तो. त्यावर लगेचच आता मागून रिया पुढे येते आणि म्हणत असते, मॉम मॉम जरा थांबा. अहो काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही जे बोलताय ना ते तर मला पटतच नाहीये, कारण सत्यादादा असं काही करतील असं मला वाटत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए मॉमची लाडकी, तुला कोणी विचारलंय का? आणि असं मध्ये बोलत जाऊ नको, तुला मी आधीच सांगते, माझं जर डोकं फिरलं ना तर मी काय करीन काय सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता देविकाला जरा जोश आलेला असतो. ती लगेचच आता निरूपाच्या बाजूने रियाला उलटसुलट बोलण्याचा प्रयत्न करणार असते. तेवढ्यात रिया म्हणत असते, ए, ए फटफटी, तोंड जास्त चालवू नको हा. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, काय काय बोललीस तू मला? त्यावर रिया म्हणत असते, ए देविका चल चल हवा आण दे, मी तुला फटफटी म्हटलंय, काय करणार आहेस ग तू? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई बघा ना, ही रिया मला फटफटी बोलते. त्यावर निरूपा म्हणत असते, काय ग ए, कुठल्या अँगलने तुला ती फटफटी वाटते ग? त्यावर रिया म्हणत असते, मॉम आपला मेन मुद्दा हा नाहीये, तर तुमची हरवलेली नथ ती तुम्हाला सापडणं गरजेचं आहे. ती जोपर्यंत तुम्हाला सापडत नाही ना तोपर्यंत तुम्हाला चैन पडणार नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर बोललीस तू, पण ती नथ शोधायची कुठे? कारण ती नथ घेऊन तर तो बेवडा घरातून बाहेर फरार झाला आहे ना.
त्यावर आता रिया म्हणत असते, मॉम मला माहिती आहे ती नथ कुठे आहे ती. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, तुला माहिती आहे? मग सांग सांग कुठे आहे ती. आणि अशातच आता रिया म्हणत असते, मॉम मला तर खात्री आहे की नथ ती तुमच्या देविकाच्याच नवऱ्याने चोरली आहे, म्हणजे तुमच्या मुलाने. त्यावर आता निरूपा म्हणत असते, तू खूपच शहाणपणा करायला लागलीस, माझ्या पंकजवर चोरीचा आळ घ्यायचा नाही हा, तो स्वप्नसुद्धा असलं काही करू शकत नाही. त्यावर रिया म्हणत असते, मॉम मला खात्री आहे त्या भुरट्या पंकजनेच चोरला असावं, कारण त्याला बेकार सवय लागली आहे, तो कुठे कामधंद्याला जात नाही, नेहमी घरात पडून असतो. त्यावर निरूपा म्हणत असते, तुझ्या बापाचं खात नाही तो. यावर रिया खूपच चिडते आणि तेवढ्यात ती काही उलट सुलट बोलणारच असते. त्यावेळेला आजी म्हणत असते, रिया जरा थांब तू, आता मला बोलू दे. आणि आता रियाला शांत करत आजी म्हणत असते, निरूपा कोणाच्या बापाचं खातो माहिती आहे का तुला पंकज? माझ्या सत्याच्या जीवावर जगतोय तो. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, सासूबाई जाऊ दे ना, आपला नथीचा विषय आहे ना. आणि तेवढ्यात आजी म्हणत असते, थांब आत्ता तुला दावते तुझी नथ कुठे आहे ती. आणि लगेचच आता आजीने बेडरूममध्ये शिरत पंकजची कॉलर धरत त्याला खेचत फरफटत बाहेर आणलेलं असतं. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, आजी काय करतेस तू हे? अशा पद्धतीने तू मला खेचत फरफटत आणशील तर माझी काय इज्जत राहील? त्यावर आजी म्हणत असते, नालायका, मी आत्तापर्यंत तुला कधीच काही बोलले नाही, पण आज संधी मिळते तर सोडणार नाही. अरे प्रत्येक वेळेला फक्त नालायकसारखा वागतोस तू, आणि आज चक्क स्वतःच्या आईची नथ चोरलीस तू, आणि तुझी आई इतरांवर संशय घेते, एवढं सगळं दिसतंय तरी गप गुमान गप्प आहेस तू. त्यावर आता निरूपा म्हणत असते, सासूबाई माझा पंकज चोरी करू शकत नाही, सोडा तुम्ही त्याला. त्यावर आजीने सणसणीत पंकजच्या कानाखाली दिलेले असते. हे पाहून निरूपा हादरते. पंकजही एकदम चाट पडतो. तो म्हणत असतो, आजी असं का करतेस तू, का मारतेस मला? त्यावर आजी म्हणत असते, आधी खिशामध्ये असलेली नथ बाहेर काढ. त्यावर आता निरूपा म्हणत असते, पंकज नथ तुझ्याकडे आहे? त्यावर पंकज नाही नाही म्हणत असतो. त्यावर आजी म्हणत असते, काढतोयस बाहेर का आणखी एक कानाखाली खेचू? त्यावर आता पंकजने खिशातून नथ बाहेर काढून दिलेली असते. हे पाहून आता निरूपा आणखीनच टेन्शनमध्ये आलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, याने तर पार माझा अपमान केला आहे. आणि तेवढ्यात रिया पुढे येते आणि म्हणत असते, काय गे सटवे देविका, तूच तुझ्या नवऱ्याला बहुतेक सासूबाईंची नथ चोरायला भाग पडला असशील. त्यावर आता देविका म्हणत असते, काय पण काय बोलतेस तू? त्यावर रिया म्हणत असते, काय पण काय बोलत नाहीये मी, तूच नवऱ्याला हे सांगितलं असशील याची खात्री आहे मला, नाहीतर पंकज असं काही करणार नाही.
त्यावर आता देविका पुरती अडकणार असते, कारण रियाने तसेच फासे टाकलेले असतात. त्यावेळेला निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, नालायका, मी आत्तापर्यंत तुझ्यावर इतका विश्वास ठेवला, तुझी बाजू घेत आले, पण तू माझ्या नथीपर्यंत पोहोचलास. आणि आता निरूपाने देखील शेवटी पंकजला तुडतुड तुडवलेलं असतं. आणि अशातच आता रिया पुढे येते आणि म्हणत असते, मॉम, या देविकाला सुद्धा दोन रट्टे द्या. त्यावर आता देविका म्हणत असते, रिया जरा जास्तच बोलतेस तू. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस देविका, आत्तापर्यंत मी तुम्हा दोघांना कधीच काही बोलले नाही, पण तुम्ही तर माझी लाज काढताय. इकडे आपण पाहतोय सत्याने जवळजवळ सायकल स्पर्धेमध्ये आता अव्वल क्रमांक मिळवलेला असतो आणि आता तिथे असणारे निवेदक सत्याचं कौतुक करत असतात. काहीच वेळामध्ये सायकल स्पर्धेचा आता शेवट होणार असतो आणि त्यात फक्त आणि फक्त सत्या हाच जिंकणार आहे आणि सत्या आता ही सायकल स्पर्धा जिंकणारच आहे. या गोष्टीमुळे निरूपा, पंकज आणि देविकाच्या पोटात गोळा आलेला असतो, कारण त्या सायकल स्पर्धेतून मिळणाऱ्या रकमेतून सत्या निरूपासाठी मंगळसूत्र आणि एक फुलाचं दुकान काढणार आहे. त्यामुळे उद्यापासून समजा जर घरात निरूपा काम करायला लागली तर देविकाला सुद्धा करावं लागेल आणि मग ही जी मीरा आहे ती ऐशोआरामात राहील, कारण ती आता पैसे कमवायला लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता सत्या हा सायकल स्पर्धेमध्ये गेल्या काही दिवसांपासून न थांबता चालवत आहे आणि त्याला मीरा मध्ये मध्ये पाणी वगैरे देत आहे, मध्ये मध्ये त्याचं अंग चेपून देत आहे. हे सगळं आता सत्याला खूपच सुखदायक वाटतंय, कारण म्हणतात ना, शेवटी घरच्यांची साथ असली तर माणूस काहीही करू शकतो. अगदी तसंच. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.